दोन धर्मियांमध्ये द्वेष पसरवणाऱ्या रामगिरी महाराजांना अटक करून गुन्हा नोंदवण्याबाबतची तक्रार दाखल. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज, सरला बेट, मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलंय. भारताला 1 कोटीपेक्षा अधिक मुस्लिमांनी इस्लाम सोडलाय. 10 ते 20 वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केलं, त्यांनी इस्लामचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराविषयी काहीही आढळून आलं न असल्याने त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला. मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या 50व्या वर्षी 6 वर्षाच्या मुलीसोबत विवाह केला. ज्याचे आदर्शच अत्याचारी आहेत त्यांच्याबाबत अजून काय सांगायचं? अशा स्वरूपात त्या प्रवचनामध्ये मुस्लिम धर्मियांबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तव्य रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज, सरला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद यांनी केलंय. या वक्तव्यामुळे व अशा प्रकारच्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम या दोन समाजामध्ये मने कलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी अशा भामट्या रामगिरी महाराजांकडून मुस्लिम धर्मियांविरोधात जाणून बुजून आर्थिक भावना दुखवून जातीय दंगल घडवण्याच्या इराद्यात वक्तव्य करून घेत असल्याचं समजतंय, असे नितेश राणे. तसेच सुद्धा दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवावा म्हणून जाणून बुजून चिथावणीखोर भाषण करीत आहेत. मुस्लिम समाजात अनेक ठिकाणी इज्जतिम्मा होतात. फक्त इस्लामविषयी प्रवचन देऊन माणसाने समाजात द्वेष पसरवू नये. अशा द्वेष पसरवणाऱ्या रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, अशी लेखी मागणी पोलीस ठाण्यात शेख रजीम शेख रफिक अध्यक्ष यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.